SANGLI जात पडताळणी समितीच्या उपायुक्तपदी नागेश चौगुले यांची पदोन्नतीने बदली. सोलापूर येथील सामाजिक न्याय विभागातील समाज कल्याण सहाय्यक आयुक्त नागेश चौगुले यांची SANGLI येथे जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालय येथे उपायुक्त तथा सदस्य सचिवपदी पदोन्नतीने बदली झाली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने नुकतेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि तत्सम गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांना उपायुक्त समाज कल्याण आणि तत्सम गट अ संवर्गात पदोन्नती दिली आहे. शासनाच्या या आदेशान्वये सोलापूर समाज कल्याण अधिकारी कार्यालयाचे सहाय्यक समाज कल्याण आयुक्त नागेश चौगुले यांची SANGLI येथे जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालय येथे उपायुक्त तथा सदस्य सचिवपदी पदोन्नतीनं बदली केली आहे. बदली झाल्याने त्यांनी SANGLI येथे आपला पदभार स्वीकारला आहे. उपायुक्त नागेश चौगुले हे सोलापूर जिल्ह्यात ग्रामसेवक म्हणून कार्यरत असताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षा देऊन महाराष्ट्रात 6व्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन प्रथम परिषदेमध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी म्हणून आपल्या कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. जिल्हा समाज कल्याण अधिकारीपदी असताना त्यांनी जिल्हा परिषदेमधील शासनाच्या विविध योजना समाजातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.